बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं, हालसिद्धनाथांच्या नावानं चांग भलं. खूप दिवस झाले आपल्याला व्हिडिओ, आपला मोठा लाँग व्हिडिओ आलेला नाही. आज आपण टाकणार आहोत व्हिडिओ. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, नक्कीच तुम्हाला सुद्धा ह्याचा अनुभव अद्भुत चमत्कार येईल. मामांचा अनुभव खरंच खूप मोठा आणि खूप दैवी शक्ती आहे. असाच आपल्या व्हिडिओला सपोर्ट करा. आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईबसुद्धा करा आणि छान असा आपला रिस्पॉन्स द्या तुम्हीसुद्धा. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं. बाळूमामांच्या सेवेचा झेंडा आपल्याला घरामध्ये उभा करायचा आहे. त्यासाठी बाळूमामांच्या या कार्याला तुमचा हातभार नक्की लावा. जय बाळूमामा भक्त हो. चला तर मग आजच्या दैवी संदेशामध्ये बाळूमामा आपल्याला काय सांगत आहे ते आपण नीट आणि लक्षपूर्वक ऐकूया. मामा म्हणतात, माझ्या बाळा, आयुष्यामध्ये त्रास देणारे परके असले तरी मजा घेणारे आपलेच असतात. गरजेच्या वेळी मदतीला धावून येणारे मात्र आपण कमवलेली माणसेच असतात. मामा म्हणतात, माझ्या बाळा, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव रे, आयुष्याची सुरुवात होते कोऱ्या पुस्तकापासून आणि शेवट मात्र आपल्या कर्माच्या हिशोबानेच होत असतो. आपल्या हातात असतं काय त्याचा हिशोब मात्र नियतीच्या हातात असतो. मामा म्हणतात, मला अशा प्रकारची भक्ती मुळीच आवडत नाही. रिकाम्या वेळेत दुसऱ्याचं धुणं धुत बसण्यापेक्षा स्वतःच्या आयुष्यात कसं सोनं करता येईल ते माणसाने पाहावं. मामा सांगतात, माझ्या बाळा, आयुष्यामध्ये स्वतःला इतकं बदला की जग तुम्हाला पाहतच राहिलं पाहिजे. मामा सांगतात, माझ्या बाळा, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, जिथे आपल्याला कोणी बोलवत नाही तिथे कधी जायचं नाही आणि चुकूनही जायचं नाही. आणि माझ्या बाळा, तुम्ही तुमचं आयुष्य इतकं स्वस्तही करू नका की कोणीही येईल आणि तुमची लायकी काढून जाईल. कारण बऱ्याच वेळा आपण कोणत्याही व्यक्तीला इतका भाव देतो की त्याचे आदरातिथ्य करतो की आपण स्वतःचेच महत्त्व विसरून जातो. त्यामुळे समोरची व्यक्ती देखील तुम्हाला महत्त्व द्यायला विसरून जाते. म्हणून चुकूनही माझ्या बाळा या चुका करू नकोस. अरे, ज्या गोष्टी स्वतःहून कोणी आपल्याला सांगत नाही तोपर्यंत त्या गोष्टी स्वतःहून आपण इतरांना विचारायच्या सुद्धा नाहीत. अरे बाळा, ज्या ठिकाणी आपल्याला शेवटी बोलवलं जातं तिथे तर कधीच जायचं नाही, कारण तुम्हाला तिथे बोलवण्याची कोणाची इच्छा नसते. त्यामुळे तिथे जाऊन स्वतःचं महत्त्व कमी करून घेऊ नका. आयुष्यामध्ये त्या लोकांना नशिबाला दोष देण्याची काही हक्क नाही.
यश काही लोकांनी यश मिळवण्यासाठी आयुष्यामध्ये कधीच प्रयत्न केले नाहीत. आयुष्याला कधीही दोष देऊ नका, कारण आयुष्य हे खूप सुंदर आहे रे. उलट जीवनामध्ये असे काही करून दाखवा की जे लोक तुम्हाला सोडून गेलेत आणि त्यांना परत पश्चाताप झाला पाहिजे. माझ्या बाळा, आयुष्यामध्ये नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवा, सगळ्याच गोष्टी नशिबाने मिळत नसतात. काही गोष्टी मिळवण्यासाठी स्वतःला सिद्ध करावं लागत असतं, मेहनत करावी लागत असते, कष्ट करावं लागत असतं. जीवनामध्ये कोणाचाही स्वभाव ओळखायचा असेल तर स्वतः एवढेच विचार करा की कोणी मदत करशील का, मग त्याचा खरा स्वभाव नक्की तुम्हाला माहिती पडेल. मामा म्हणतात, जीवनामध्ये उंच उडण्यासाठी पंखांची गरज ही पक्ष्यांना असते, पण माणूस जेवढा जमिनीवर राहील तेवढी त्याची प्रगती जास्त वेगाने होत असते. अरे बाळा, जीवनामध्ये संघर्ष करताना माणूस हा नेहमी एकटाच असतो. जीवनामध्ये संघर्ष करताना माणूस हा नेहमी एकटाच असतो, पण तेच यश मिळाल्यानंतर ना पूर्ण जग त्यांच्याबरोबर असतं. त्यामुळे संघर्षाच्या वेळेमध्ये जर तुम्ही एकटे असाल तर वाईट अजिबात वाटून घेऊ नका. आयुष्यामध्ये काही जखमा अशाही असतात की त्या दिसत नाहीत, परंतु त्या दुखत असतात, मनाला टोचत असतात. जीवनामध्ये जेव्हा जेव्हा तुमच्या जवळची लोक तुमच्यापासून दूर जायला लागतील तेव्हा समजून जा की त्यांच्या गरजा पूर्ण झाल्या आहेत. अरे तुम्ही पाहिलं असेल, गरजेच्या वेळी लोक तुमच्या जवळ येतात, तुमचे हाल विचारतात, हालफाल विचारतात, परंतु त्यांच्या गरजा पूर्ण झाल्या की तुमच्याबरोबर बोलणं देखील बंद करतात. अरे बाळा, अशा लोकांपासून तर नेहमी दूरच राहा, कारण ते लोक मतलबी असतात. म्हणून बाळा, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव, जोपर्यंत तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवणार नाही ना तोपर्यंत देवसुद्धा तुमच्यावर विश्वास ठेवणार नाही. तुम्ही मंदिरात जाता, देवाला फूल ठेवता, नारळ ठेवता, देवावर पूर्णपणे विश्वास ठेवता, पण जर का स्वतःवर विश्वास ठेवण्याची वेळ आली तर मात्र डाऊट घेता की ही काम पूर्ण मी करू शकत नाही, हे मला होईल की नाही, अशा प्रकारचे तुम्ही विश्वास डगमगू देऊ नका. मामा म्हणतात, ज्या ठिकाणी तुम्हाला महत्त्व दिलं जातं त्या ठिकाणी कधीही जाऊ नका. दिलं जात नाही तिथे अजिबात तुम्ही जाऊ नका. जी व्यक्ती तुमच्या नेहमी अपमान करते व्यक्तीला तुमच्या आयुष्यात परत पुन्हा स्थान कधीही देऊ नका. बहुतेक लोक याच्या उलट वागतात, म्हणजे जी व्यक्ती नेहमी तुमचा अपमान करते, तुम्ही सारखं सारखं तिथे जाता, अशी व्यक्ती तुमचा आदर करत नाही.
अरे बाळा, आयुष्यामध्ये स्वतःला इतकं महत्त्व द्या की आयुष्यामध्ये स्वतःला इतकं महत्त्व द्या की स्वतःचे महत्त्व ओळखा आणि त्यानुसार लोकांबरोबर वागा. मामा सांगतात, मोठ्या व्यक्तीवर त्याच असतात जीवनामध्ये, मोठी व्यक्ती जर त्याच असतात ज्यांना आपण भेटल्यानंतर आपल्याला आपल्यामध्ये काहीतरी कमी आहे असं कधीच वाटत नाही किंवा समोरची व्यक्ती आपल्याला असं कधीच भासू देत नाही. माझ्या बाळा, प्रार्थना कधीच वाया जात नाही रे, पण लोक योग्य वेळेची वाट पाहत नाहीत. त्यामुळे ज्या गोष्टी मिळणार होत्या ना त्यासुद्धा मिळत नाही. कुठलीही गोष्ट मिळवण्यासाठी संयम ठेवा, धीर धरा आणि माझ्यावर विश्वास ठेवा. जीवनामध्ये साधे सरळ जीवन कधीच कोणाला भेटत नाही. धोका खात असतात, कारण जे लोक चुकीच्या लोकांवर विश्वास ठेवतात. बऱ्याच वेळा तुमच्याबरोबरही असं झालं असेल की तुम्ही चुकीच्या लोकांवर विश्वास ठेवला आणि मग तुम्हाला धोका मिळतो. मग तुम्ही निराश होता, रडत बसता, नशिबाला दोष देत बसता. परंतु स्वतःवर विश्वास ठेवा, दुसऱ्यावर विश्वास ठेवू नका. मामा सांगतात, माणसांना समजणे हे खूप अवघड आहे, कारण माणूस वेळ आणि परिस्थितीनुसार त्याचा स्वभाव बदलतो. जशी वेळ आणि तशी परिस्थिती बदलते तसा माणूस देखील बदलतो. आयुष्यामध्ये एक व्यक्ती जेव्हा दुसऱ्या व्यक्तीवर प्रेम करत असते तेव्हा ती म्हणते की मी तुझ्यासाठी मरायला देखील तयार आहे. पण काही वेळ गेल्यानंतर ना तीच व्यक्ती म्हणते की मी तुझा जीव घेईन. तर याच्यामध्ये बदल काय, तर फक्त वेळ आणि परिस्थिती. जीवनामधला प्रत्येक आनंद हा पैशावर अवलंबून नसतो, तर परिस्थितीवर अवलंबून असतो. कारण एक मुलगा फुगे खरेदी करून खुश होतो, तर दुसरा मुलगा फुगे विकत घेऊन खुश होतो. म्हणून माझ्या बाळा, फक्त प्रश्न आहे वेळ आणि परिस्थितीचा. प्रत्येकाची परिस्थिती ही बदलत असते, प्रत्येकाची वेळ ही बदलत असते आणि येत असते. मामा सांगतात, बऱ्याचदा जीवनामध्ये अशा अडचणी येतात त्या सोडवणं तुमच्या हातात नसतं, पण अशा परिस्थितीमध्ये सुद्धा आनंद तुमच्या हातात आहे. मामा सांगतात, माझ्या बाळा, आयुष्याचा नियम पण कबड्डीसारखा आहे, कारण जेव्हा तुम्ही यशाच्या जवळ जाता तेव्हा तुमच्या जवळचेच लोक तुम्हाला मागे खेचण्यासाठी पुढे येतात. म्हणून वेळ हा सगळ्यांना मिळतो, परंतु आयुष्य बदलण्यासाठी वेळ हा <coughs> आयुष्य परत नाही मिळत, वेळ बदलण्यासाठी गोष्टी तुम्ही कायम लक्षात ठेवा. मामा म्हणतात, आयुष्यामध्ये एक वेळ अशी येते की जे विसरायचं आहे ते लक्षात राहतं आणि जे लक्षात ठेवायचं असतं तेच नेमकं विसरलेलं असतं. असो, मामा म्हणतात, चूक नसेल तिथे कधीच झुकू नका आणि जिथे इज्जत नाही तिथे कधीच जाऊ नका. अशा लोकांना कधीच महत्त्व देऊ नका. मामा सांगतात, माझ्या बाळा, आयुष्यामध्ये एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव, आपल्या अपमानाचा बदला कधीही भांडून नाही तर समोरच्यापेक्षा जास्त यशस्वी होऊन द्यायचा असतो. चांगली लोक नेहमी दुसऱ्याचा आदर करताना दिसतात, पण ते दुर्बल लोकांना नेहमी पॉवरफुल लोकांनी मदत करले असतात. त्यामुळे लोक इतरांना सन्मान फक्त दिखाव्यासाठी करतात. आयुष्यामध्ये चांगले लोक त्यांच्याजवळ कितीही मोठी आणि कितीही चांगली गोष्ट असली तरीही कधीच आणि कोणत्याच गोष्टीचा दिखावा करायचा नाही. तर अशीच आपली बाळूमामांची कथा आहे. तुम्हाला कशी वाटली नक्कीच तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा, सबस्क्राईबसुद्धा करा तुम्ही चॅनलवरती नवीन आला असेल तर. आणि जास्तीत जास्त लोकांना आपल्या बाळूमामा भक्तांपर्यंत पटकन पोहोचू द्या, शेअर करा. असंच आपल्या व्हिडिओशी कनेक्ट राहा. बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं. मामांची शक्ती खूप दैवी आहे, खूप अद्भुत आहे. तुम्हीसुद्धा नक्कीच कथा पूर्णपणे ऐकल्या असेल तर तुमचं मनापासून मी आभार मानते, धन्यवाद करते. छानशा पुन्हा आपण एकदा कथेमध्ये पुन्हा असं भेटणार आहोत. तुम्हीसुद्धा सपोर्ट करा आणि तुम्हीसुद्धा ऐका कथा. खरंच खूप मनाला भावणारी कथा आहे. तुम्हीसुद्धा ऑटोमॅटिक मामांच्या भक्तीला लागतील, मामांची सेवा करायला लागतील. एवढी सुंदर आणि एवढी खरंच खूप मनाला भावणारी कथा आहे. छानशा कथेमध्ये पुन्हा आपण एकदा भेटणार आहोत. तोपर्यंत असंच माझ्या चॅनलला कनेक्ट राहा. तोपर्यंत बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं.